सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा मुद्दा वेगळ्या पद्धतीनं आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो वेगळ्या पद्धतीनं आहे. सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, पण आताचा व्हिडिओ हा महत्त्वाचा असा म्हणतोय की गेले किती दिवस झालं मी कॉपी प्रकरण किंवा बाकीच्या प्रकरणासाठी प्रयत्न करतोय, पण आपल्यामध्ये तेवढी युनिटी किंवा ह्या मुद्द्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे. कारण की हे एक घटक जो आहे ना, ह्याच्यामुळं मुलं एक एक दोन दोन मार्काने जरी वेटिंगला राहिली तरी पण त्यांना कळणार नाही की बाबा किती पद्धतीनं कॉपी प्रकरण झालेलं आहे. ह्याच्या आधीच्या प्रत्येक भरतीमध्ये, प्रत्येक डिपार्टमेंटच्या भरतीमध्ये कॉपी प्रकरण किंवा पेपरफुटी प्रकरण हे झालेले आहेत. काही वरती स्टे लागलेला होता, काही प्रकरणं आता न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. जसं तलाठी असेल किंवा वनरक्षक असेल, पोलीस भरती असेल, ही प्रकरण जी आहेत, जी मोठी मोठी भरती होते त्या पद्धतीने ती पेंडिंग आहेत. आणि येणारी अपकमिंग झेडपीची आरोग्य विभागाची भरती, ग्रामसेवकची भरती ही सुद्धा मुद्दे गाजवणारी भरती असणार आहेत, हे वाक्य आहे आपल्या लक्षात ठेवा. अजूनसुद्धा ती पेंडिंग ठेवलेली आहेत, अजूनसुद्धा त्यांचे पेपर वगैरे घेतलेले नाहीत, पण ह्याच्यामध्ये जेवढा वेळ लागेल तेवढी सेटिंग लागण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीनं तलाठी भरतीबद्दल एक धक्कादायक प्रकरण एक बाहेर आलेलं आहे, जे काही बातमी लागलं लोकसत्ताला. नागपूर केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याचे सिद्ध झालेले आहे. नागपूर केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याचे सिद्ध झालेलं आहे. आणि ही बातमी खरी कशी असू शकते याचा थोडंफार मला उल्लेख करायचा आहे. ही बातमी खरी कशी काय असू शकते ह्याचं सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. पहिला प्रकरण बघूयात आणि नेहमीप्रमाणे मग आपली उत्तरं शेवटी असतील. नागपूर तलाठी भरती परीक्षेत थेट परीक्षा केंद्रामध्ये उत्तर पुरवणाऱ्या एका आरोपीला संभाजीनगर चिकलठाणातील आयन डिजिटल परीक्षा केंद्राबाहेर परीक्षार्थी उत्तर पुरवताना पोलिसांनी अटक केली होती. यावेळी थेट नागपूरच्या एका परीक्षा केंद्रावर प्रश्नपत्रिका पाठवल्याची बातमी लोकसत्ताने प्रसिद्ध केली होती. आता छत्रपती संभाजीनगर MIDC पोलिसांनी परीक्षेतील गैरप्रकारचे आरोपपत्र राज्य परीक्षा समन्वयक विभागाला पाठवले आहे. आरोपपत्रानुसार नागपूरमधून प्रश्नपत्रिका मोबाईलद्वारे पाठवलेली माहिती समोर आली. त्यामुळे तलाठी भरती पेपर फुटला हे निश्चित झालेलं आहे. बघा मी अजून काय म्हणतोय, पेपर फुटला हे निश्चित झालेलं आहे, कारण की डायरेक्टली मोबाईल टू मोबाईल हे सेंड केलेलं होतं. सप्टेंबरमध्ये घेतलेल्या तलाठी भरती परीक्षेसाठी 11.5 लाखांपेक्षा जास्त उमेदवारांची अर्ज भरले होते. छाननी अंती 4,466 जागांसाठी 10,41,713 असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली. मात्र परीक्षेत गैरप्रकार झाल्याचे आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला होता. आता पोलिसांच्या आरोपपत्रात नागपूर परीक्षा केंद्रावरून प्रश्न पाठवण्यात आल्याचा उल्लेख केला आहे. त्यामुळे तलाठी भरती पेपर फुटला हे निश्चित झालेलं आहे. पेपर फुटला हे निश्चित झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यावेळी तुम्हाला मी वारंवार सांगत होतो, एक आरोपी सापडला म्हणजे याचा अर्थ 1000 आरोपी सुटलेले असतात.
एक आरोपी सापडला म्हणजे 1000पेक्षा जास्त आरोपी सुटलेले असतात, याची नोंद घ्यायची. आणि ती सुद्धा जी सुटलेले आहेत ते इकडे मेरिटमध्ये लागतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एकाचं पैसे परत दिले म्हणजे काही फरक पडत नाही, बाकीचे हजारांचं यांना मिळालेलंच आहे. सरळ सरळ उल्लेख होतोय. संभाजीनगर येथील परीक्षा केंद्रावरून राजू भीमराव नागरे या आरोपीला परीक्षार्थ्यांनी उत्तरे पुरवताना अटक करण्यात आली होती. सिडको MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आत्माराम घुगे यांनी ही कारवाई केली. त्यांच्या आरोपपत्रानुसार VMV महाविद्यालय वर्धमान नगर नागपूर येथे परीक्षेत बसलेल्या परीक्षार्थी अंकुश जाधव सकाळी 9 ते 11 वाजता परीक्षा देत होता. त्यावेळी त्यांनी मोबाईलद्वारे प्रश्नपत्रिकांचे फोटो बाहेर पाठवून गैरप्रकार केलेला आहे. संभाजीनगर MIDC पोलिसांचे त्याचे आरोपपत्र राज्य परीक्षा समन्वय समिती तसेच अप्पर जमाबंदी आयुक्त यांना पाठवले आहेत. त्यामुळे परीक्षा विभाग यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता हा विषय झाला पेपरचा, आणि त्याच हे जे प्रकरण झालं होतं ना, हे प्रकरण आपण त्यावेळी घेतलेलं होतं. पण त्या प्रकरणामध्ये आता आज कळालं की नागपूरमधनं त्यांना मोबाईलद्वारे प्रश्नपत्रिका आलेल्या होत्या. आता मी जर एक 100 पोरांना पाठवायचं असेल तर मला लय वेळ लागणार नाही. प्रश्नपत्रिका डायरेक्टली कसं स्मार्ट आहे जग तुम्हाला माहीत आहे, आपण किती फास्ट पद्धतीने वाऱ्याच्या अगोदर मुलांपर्यंत आता पोहोचायला लागलो आहे हे सगळ्यांना दिसत आहे. सो एक गोष्ट महत्त्वाची आहे की आता हे पेपर फुटीत झालेलं आहे, हे सिद्ध झालेलं आहे असं सरळ सरळ PSI यांनी सांगितलेलं आहे. आणि आता पुढं त्यांनी तो अहवाल आहे तो सिनियर विभागाकडे पाठवलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि इकडं 2 दिवसात तलाठी भरतीचा निकाल आणि हे लागणार आहे ते लागणार आहे, आपण आनंद उत्सव साजरा करताय. पण लक्षात ठेवा, एक मुलगा सुटला आहे पण हजारो मुलं जर गेली तर त्यातली जवळजवळ तुमच्या नाही म्हणलं तरी भरपूर जागा गेल्या. कारण 4,500ची भरती, 1,000 भरती, 1,000 पोरं जर गेलीत सहज सहज म्हणा तर किती सुटलीत. आणि जी वेटिंगला पडणार ती आपली जी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत ती मुलं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे जरा सिरियसपणा घ्या. म्हणून जे काही तलाठी भरतीचा विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे त्याला आपण सपोर्ट का करतोय, कारण की त्यांच्याकडे सर्व पुरावे आहेत, सर्व पुरावे आहेत. आणि ते जर सिद्ध झालं तर 1,000 मुलं बाहेर पडली तर तुम्हाला जी पोरं आहेत आपली 1-2 1-2 मार्कांनी वेटिंगला आहेत, पडतील पुढे, त्यांना विचारा पोलीस भरतीच्या मुलांना आयुष्य कसं आहे त्यांचं आत्ताच्या सध्या घडीला एकदम वाईट अवस्था आहे, एकदम वाईट अवस्था आहे. सो हे का बोललो मी, कारण की ही जी मुलं आहेत जी कॉपी प्रकरणामुळे किंवा पेपर फुटी प्रकरणामुळे जे सापडणार आहेत त्याच्यामुळे प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या मुलांवरती अन्याय होणार नाही, त्यांना न्याय भेटेल, त्यांच्या हक्काची जागा त्यांना भेटेल, त्यांनी जे प्रामाणिक कष्ट केले त्यांना भेटेल. यासाठी आपला सपोर्ट त्या समन्वय समितीला होता, म्हणून कोणत्याही पद्धतीने आपण विरोध केलेला नाही आहे. लवकरात लवकर गुड न्यूज येईल, पण आत्ताच्या घडीला फक्त आणि फक्त नॉर्मलायझेशन नंतरचा स्कोअर फायनल येईल तुम्हाला, त्यानंतर निकाल हा पेंडिंगच असणार आहे. निकाल हा पेंडिंग असणार, निकाल कोर्टाच्या अगोदर, कोर्टाच्या निकालाच्या अगोदर निकाल लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे. 26 जानेवारीला वेगळ्या पद्धतीने एक खेळी होती, ती खेळी काय असणार आहे मी तुम्हाला नंतर सांगतो. म्हणजे राजकीय खेळी तलाठी भरतीच्या पाठीमागची, ती सुद्धा मी उघड करणार आहे. सो थोडे दिवस थांबा फक्त की कशा पद्धतीने ट्रीट होते बघूया. 9 तारखेला आपली सुनावणी आहे, निकाल आहे, त्याच्याकडे आपलं लक्ष आहे सर्वांचं, कशा पद्धतीनं होते बघूयात. पण ह्याच्यावरती 100% मुलांचं नुकसान होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तलाठी भरतीचा निकाल थोडा लेट जरी झाला तरी चालेल, पण ही जे प्रकरण किंवा पेपर फुट प्रकरण सिद्ध झालेलं आहे हे कुठेतरी पुढं जायला पाहिजे आणि परत आमच्या मुलांना, प्रामाणिक मुलांना न्याय भेटायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. समजलं? तुम्हाला प्रकरण पण सांगितलं, तुम्हाला न्यूज समजावून सांगितली आणि यातली जे काही सिद्धता आहे, जे काही सगळं होतं टोटली ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनलनं केलेलं आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना कळकळीची विनंती आहे की जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करा आणि एक कमेंट पण करायला विसरू नका. ओके, हा चॅनल तुमच्यासोबत असेल शेवटपर्यंत आणि महत्त्वाचं म्हणजे ओरिजिनल माहिती आणि तुमच्या हक्कासाठी. ठीक आहे, सो मी इथंच थांबतोय. तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.